नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. चातुर्मासातल्या या 4 महिन्यात काय करावे आणि काय करू नये आणि या 4 महिन्यांचे महत्त्व काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. हिंदू पंचांगानुसार 17 जुलैपासून चातुर्मास सुरू होत आहे. आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी या 4 महिन्यांच्या काळास चातुर्मास म्हणतात. या काळात अनेक व्रत उपासना केल्या जातात. या 4 महिन्यात काय करावे आणि काय करू नये. चातुर्मासचा काळ आरोग्याच्या दृष्टीने फार महत्त्वपूर्ण आहे. या दिवसांमध्ये गूळ, तेल, दह्यासोबत तांदूळ, मुळा, वांगे, कांदा खाण्यापासून दूर राहावे. चातुर्मासात कोणते कार्य करावे आणि कोणते करू नये? 1. शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढविण्यासाठी आणि पाचनतंत्र ठीक ठेवण्यासाठी पंचगव्य म्हणजेच गाईचे दूध, दही, तूप, गोमूत्र सेवन करावे. 2. पापांचा नाश आणि पुण्यप्राप्तीसाठी एक भुक्त म्हणजे एकदाच जेवण, आयाचित न मागितलेले जेवण किंवा उपवास करण्याचे व्रत ग्रहण करावे. 3. तेलात तयार करण्यात आलेल्या भाज्यांचे सेवन करू नये. 4. चातुर्मासात कोणतेही मंगल कार्य करू नये. 5. पलंगावर झोपू नये, मांस खाऊ नये, मध, गूळ, हिरव्या भाज्या, मुळा, वांगे हे पदार्थही खाऊ नयेत. चातुर्मासात कोणकोणत्या गोष्टी कराव्यात आणि त्याचे काय महत्त्व आहे ते जाणून घेऊ. आषाढ महिन्याच्या उत्तरार्धात चातुर्मासास प्रारंभ होतो. यानंतर पुढील 4 महिन्यांना चातुर्मास किंवा चातुर्यमास नावाने ओळखले जाते. चतुर लोकांचा महिना किंवा चातुर्य शिकवण्यासाठीचा उत्तम महिना असा याचा शब्दशः अर्थ निघतो आणि याच कारणामुळे या 4 महिन्यात भारतभर संत, महात्मे, ज्ञानी व्यक्ती एकांतवासात साधना करतात. काही जण या 4 महिन्यांमध्ये कडक उपवास करतात, काही जण जपतप करतात, तर काही जण या 4 महिन्यांमध्ये मनन, चिंतन, वाचन करत हे 4 महिने सत्कारणी लावतात. या 4 महिन्यांमध्ये लपलेल्या रहस्यांचे अध्ययन करणे गरजेचे आहे. यातूनच आपल्याला यशस्वी व सुखी जीवन जगण्याचा मार्ग मिळेल.
चातुर्मासातील पहिला महिना म्हणजे श्रावण. या संपूर्ण महिन्यात श्रवण, मनन, चिंतन, पठण यावर भर दिला गेला पाहिजे. नियमांचे पालन केले गेले पाहिजे. श्रावण महिन्याच्या सुरुवातीलाच गुरुपौर्णिमा येते. हे सर्व कार्य गुरूंच्या सानिध्यात त्यांच्या चरणाशी लीन होते. त्यांच्याकडून विद्या प्राप्त करत असताना याच महिन्यात रक्षाबंधनही येते. या दिवशी सद्गुरूंच्या रक्षणाची जबाबदारी स्वीकारावी. या महिन्यात ते तुम्हाला तुमच्या योग्यतेची जाणीव करून देतील. श्रावणातील तुमचे कार्य निर्विघ्न पार पडले की तुमचा पुढचा महिना येतो भाद्रपद. भाद्रपद म्हणजे भद्र म्हणजे श्रेष्ठ आणि पद म्हणजे पुढील वाटचाल. याचाच अर्थ या महिन्यात तुम्हाला श्रेष्ठ कार्य करायचे आहे. याच महिन्यात कृष्ण पक्षात श्रीकृष्ण जन्माष्टमी येते. कृ धातू क्रियाशीलता स्पष्ट करणारा आहे. या महिन्यात आपली क्रियाशीलता वाढवत स्वतःला सिद्ध करा. शुक्ल पक्षात गणेश चतुर्थी येते. गणेश पूजनात दुर्वा महत्त्वाच्या मानल्या जातात. या आपल्याला त्यातील औषधीय गुणांमुळे दीर्घायुष्य प्राप्त करण्याचा मंत्र देतात. श्रीमद भगवद्गीतेचे वाचन आणि श्रवण याच महिन्यात केले जाते. चातुर्मासातील तिसरा महिना आश्विन. या महिन्यात पौर्णिमेला अश्विनी नक्षत्र असते. याचा गुरु अश्विनी कुमार आहे. त्यांनी महर्षी च्यवन यांना महान औषधांचा उपदेश करत त्यांना चिरायू आणि कायम तारुण्य प्रदान केले. महर्षी च्यवन यांच्याप्रमाणेच चिरायू आणि तारुण्य मिळवायचे असेल तर या महिन्यात वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगत निरोगी आरोग्य जगण्याचा प्रयत्न करा. या महिन्यात प्रथम पक्ष श्राद्ध पक्ष म्हणून ओळखले जाते. आपली श्रद्धा कायम राखत आपल्या पूर्वजांच्या गुणांचे अनुकरण करत त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा महिना आहे. यानंतर येते ती नवरात्र. संयम आणि नियम पाळण्याचा हा कालावधी आहे. या कालावधीत मातृशक्तीप्रती आदर व्यक्त केला जातो. जर आपण त्याचे तंतोतंत पालन केले तर विवेक शक्ती, ज्ञानशक्ती आणि पराशक्ती जागृत होते. हाच खऱ्या या अर्थाने विजयादशमी साजरी करण्याचा क्षण आहे. यात आपल्या आसुरी विचारांवर जय प्राप्त करत प्रभू रामचंद्रांप्रमाणे मर्यादेचे पालन करू शकतो. चातुर्मासातील चौथा आणि अखेरचा महिना म्हणजे कार्तिक. यात क्रियाशीलता वाढीस लागते. येणाऱ्या पिकांचे संवर्धन करण्याची तयारी कृषी राजा याच महिन्यात करत असतो. समुद्रमंथनादरम्यान याच महिन्यात धन्वंतरी अमृत, अनेक रत्न आणि लक्ष्मी प्रगट झाली होती. नवीन पीक आणि लक्ष्मीचे पूजन करत याच महिन्यात आनंद लुटला जातो. अशा प्रकारे गुरुकृपा, श्रेष्ठ आचरण, मनन, चिंतन, संयमी व्यवहार, उत्तम क्रियाशीलतेचा यात आपण वापर करू शकतो. त्यामुळे मानवताही देवतत्वाचा अंश असल्याचा दिसून येईल. चतुर्मासाच्या या महिन्यात क्रियाशीलतेत वाढ होत असल्याने हा महिना खऱ्या अर्थाने मानवासाठी कसोटीचा महिना मानला जातो.